पण नाहीये, पंढरपूरचा बेस नाहीये किंवा अगदी अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये तुम्ही तर या तालुक्याचे अनेक वर्ष तुमचा गटच आहे 20-25 वर्षापासून, कसं बघता या राजकारणाकडे?
नाही, आता बैल तर राजकारणाचा स्तरच त्या पद्धतीनं ती क्रेज राहिलेलीच नाही, कारण इतकं खराब वातावरण झालंय. एवढं कोणी कटआउट लावतंय, भावी आमदार म्हणायचंय, कुठं ते कटआउटचं टेंडर एक जणाला द्यायचं आणि मग आम्ही येतो, या सगळ्या भूलभुलया चालल्यात. पण जनता हुशार आहे, जनता ठरवणार आहे कोणाला आमदार करायचं वगैरे. पण ही आता मी परवा दिवशी भाषणात मी म्हटलं की भावी आमदारांनी ती कटआउट लावण्यापेक्षा तुम्ही जनतेत कामं करा ना. मी काय कोणाला एक जणाला उद्देशून म्हणत नाही, पण जे आता दिसतंय रस्त्याने आम्ही वाचताना दिसतंय, तर तुम्ही जनतेत कामं करा, जनतेत सुखदुःखात तुम्ही मिक्स व्हा, त्यांना सहकार्य, जनतेची काय अडचणी त्यांना सहकार्य करा. का आम्ही लावू शकत नाही का? पण मी कार्यकर्त्याला स्पष्ट सांगेन की अजिबात भावी आमदार वगैरे काय लावायचं नाही आणि माझं कुठलं टेंडर निघणार नाही. ज्याला कटआउट लावायचं आहे तिने स्वतःच्या खर्चानं तर कटआउट लावणे आणि ज्याने तिने म्हणजे त्या निमित्तानं आपल्याला जनता कोण पाठीमागं आहे हे पण आमच्या लक्षात येतं. आणि काय आपण आतापर्यंत काय करतोय, 5-25 वर्ष झाले राजकारण करतोय, त्याची पोचपावती ह्या माध्यमातून मिळते. आणि म्हणूनच एवढा मोठा चांगला वाढदिवसाचा कार्यक्रम आमच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मिळून घेतला. त्या दिवशी दिवसभर मी वाढदिवसा दिवशी इथं थांबलो, हजारो लोक येऊन भेटून गेले असतील. आणि नंतर बैलगाड्या शर्यत सुद्धा चांगल्या पद्धतीने तरुण कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी समाधान काळे असतील, त्यांचे तरुण सहकारी, सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या संचालकांनी, एवढ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून तो कार्यक्रम चांगला पार पाडला. राज्यात चांगली बैलगाडा स्पर्धा सुद्धा चांगल्या पद्धतीने झाली. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की लोकांमधून उत्स्फूर्तपणानं आलं की या सगळ्या गोष्टी होतात. पण आताचा जे चाललंय ते विचित्र राजकारण चाललेलं आहे. थोडं त्या कामावर किंवा स्वतःच्या कामावर स्वतःचा विश्वास असला पाहिजे, त्या पद्धतीने खरं व्हायला पाहिजे. पण हे चुकीचं आता जे चाललंय.
तसं विठ्ठल परिवार जो आपला आहे, विठ्ठल परिवाराचे पण नेते आहात, पण वेगवेगळ्या पक्षामध्ये आहात, पण विठ्ठल परिवार मात्र एकत्र आहे. आता या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त विठ्ठल परिवार एकत्र दिसेल वेगवेगळ्या पक्षामध्ये असं दिसेल?
नाही, मी विठ्ठल परिवार एकत्रच दिसेल. आता कोण कसा आहे अजून तर सध्या उमेदवार कोणाच्या जाहीर झालेले नाहीत. कसे उमेदवार जाहीर होते, काय होते, त्या त्यावेळेस परिस्थिती कशी उपजावेल त्या त्यावेळेस आपण एकमेकाला त्या त्यावेळेस मार्ग काढला जाईल. आता ते आम्ही काही सांगू शकत नाही.
आता तुम्ही जे म्हणला की पंढरपूरला आमदार नाही, चार तालुक्यात विभागल्यामुळं एकही आमदार नाही. जसा विठ्ठल परिवार विभागल्यामुळे तुमचा विठ्ठल कारखान्याच्या निवडणुकीत पराभव झाला, जसं विठ्ठल परिवारातल्याच एका चेहऱ्याला जर उमेदवारी कुठल्या पक्षातून मिळाली तर पक्षपेक्षा बाजूला ठेवून त्याला आमदार करण्यासाठी दोन पावलं मागं सरून कुणाला मदत करणार?
नाही, विठ्ठल परिवार विभागाला म्हणजे तसं म्हणता येणारच नाही, आम्ही सगळे एकत्रच आहे. पण ज्या टायमाला विठ्ठल कारखान्याची निवडणूक झाली त्या टायमाला काय एक गट आमच्यापासून नवीन तयार झालेला एक गट बाजूला जरी गेला त्या टायमाला गेला, पण त्या टायमाला जर युवराज पाटील असतील, भगीरथ भालके असतील, यांचं मिटवण्यासाठी गणेश पाटील असतील, यांचं मिटवण्यासाठी मी अतोरात प्रयत्न केला.
माझा वैयक्तिक विठ्ठल कारखान्यामध्ये मी वैयक्तिक कुठलाही स्वार्थ दाखवलेला नाही, कारण दादांपासून, भारतनानांपासून, राजाभाऊ पाटलांपासून जी बघितला विठ्ठल परिवार तो एक संघ राहावा अशी माझी प्रामाणिक इच्छा होती. आणि त्यावेळेस मी बाहेर भरपूर प्रयत्न केला, पण त्या टायमाला काय थोडं आम्हाला त्यात यश आलं नाही. पण मात्र सहकार शिरोमणीच्या निवडणुकीच्या माध्यमातून त्याला यश आलं आणि ती सगळी एकत्र आलेली, त्यामुळे विठ्ठल परिवार एकत्रच आहे. असं काही समजायचं नाही की बाबा इकडे गेलाय तिकडे गेला, असं काही समजायचं नाही.
तोच पॅटर्न आता गणेश पाटील एका पक्षात आहे, तुम्ही एका पक्षात आहे, भगीरथ दादांचं तिकडे मंगळवेढ्यात हे आहे, पण यांना यांच्या जर एखाद्याला उमेदवारी मिळाली तर हे पक्षी पातळ.
मग मी मगाशीच म्हणलं त्याच टायमाला त्या त्या टायमाला आपण ठरवूया. अजून आता उमेदवाराचे चित्र बाहेर पडले ना, आता भगीरथ भालकेंनी उमेदवार मागितलेले उमेदवार, त्या त्या टायमाला आपण ठरवू काय परिस्थिती, त्यांना कुठल्या पक्षातून उमेदवारी मिळते, अपक्ष लढणार आहेत का, का पवार साहेबांच्या गटातून उभा राहून काय निवडणूक लढणार आहेत, त्या त्या टायमाला आम्ही एकत्र बसून निर्णय घेतला जाईल.
तुम्हाला त्यावेळी महायुतीचा धर्म काय आडवा येणार नाही.
ती बघूया ना त्यावेळेस. आता महायुतीचा धर्म आडवा, आता साहजिक आहे ते सगळ्या गोष्टी राहणार आहेत आणि एका बाजूला आमच्या पुढे राहणार आहे काही म्हणजे आपला विठ्ठल परिवार आणि महायुती, मग त्या दुहेरी संकट राहील. मग ही काय माझ्या एकट्या पुढे आहे काय? राज्यात एवढ्या मोठ्या सगळ्या नेत्या पुढे संकट आहे सगळीकडे, त्याच्यामुळं आता ती काय संकटातून मार्ग निघत असतोय, काय अडचण नाही. आणि मला खात्री आहे संकटातून मार्ग निघणारच आहे.
पंढरपूर मंगळवेढा हा तसा राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला म्हणून उभारलेला आहे.
होय.
मध्यंतरी भाजपकडून आमदार साहेब उभारले आणि त्यांनी निवडणूक लढवली. या मतदारसंघावरती तुम्ही राष्ट्रवादीची मागणी करणार आहात?
आता महायुतीमध्ये एक लिडिंगचा आमदार ठरलेला आहे, म्हणजे आता इथं भाजपची जागा आहे, पंढरपूर माढामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार बबनदादा आहेत, त्याच्यामुळे आणि इकडं समाधान आवताडे आहे, त्यामुळे महायुतीच्या मध्ये काय भर म्हणजे घडणार आहे त्या त्या टायमाला काय आता मागणी, तशी आमची मागणी आम्ही केलेली पण नाही, कारण पंढरपूर मंगळवेढामध्ये मला वाटते राष्ट्रवादी कोणी मागणीही केलेली नाही. जेव्हा टायमाला आज दीपक आबा आले होते त्या टायमाला कार्यकर्त्यांनी मागणी केली, पण एवढा असा हे राहणार नाही त्याला. पंढरपूर माढाच खरं राष्ट्रवादीला राहील.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.